मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा व्हिडिओ चॅनल, ज्यामध्ये आम्ही आमच्या लाईफ कॅटलिस्टतर्फे जे मध्यम आणि लघु उद्योजक आहेत आणि व्यापाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी जे ट्रेनिंग प्रोग्राम्स, वर्कशॉप्स घेतो त्यातला काही पार्ट, आमचे अनुभव तुमच्याशी शेअर करत असतो. उद्देश हाच आहे, तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यात आमच्यामुळे जर काही बदल होऊ शकला, तुम्ही अधिक समृद्ध आयुष्य जगू शकला तर तो नक्कीच तसं आपल्याला करता यावं आणि आम्हाला एक संधी मिळावी आपल्या आयुष्यात काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करण्याची. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण जर या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर त्यासाठी सबस्क्राईब करा, म्हणजे हे व्हिडिओज तुम्हाला सतत मिळत राहतील. मित्रांनो, आजचा विषय हा आहे की, आणि थोडंसं टायटल वाचत असताना तुम्हाला संभ्रम आला असेल की तुमच्याकडे आहे तेच पैसे खर्च करा, नसलेले पैसे खर्च करू नका, हे कसं शक्य आहे? तर याची थोडीशी पार्श्वभूमी क्रिएट करू. मी एक पुस्तक वाचत असताना त्या पुस्तकात एक वाक्य वाचायला मिळालं की श्रीमंती ती नाही आहे जी तुम्हाला उघड्या डोळ्यांनी दिसते, श्रीमंती ती तुम्हाला बघता आली पाहिजे जी डोळ्यांनी दिसत नाही. आणि त्यांनी एक छान उदाहरण दिलं की एखादी जर समजा मर्सिडीज गाडी किंवा एखादी अतिशय हाय कॉस्ट व्हेकल जर एखादा गाडी चालवत नेत असेल तर जरुरी नाही की तो श्रीमंत आहे, जरुरी नाही की तो खरंच पैसे बाळगून आहे. आणि एखादा माणूस जर तुम्हाला साधा वाटत असेल तर जरुरी नाही की तो साधा किंवा मध्यमवर्गीय किंवा गरीब आहे, कारण त्याच्याकडे असलेले पैसे तुम्हाला दिसत नाहीत. श्रीमंती ती आहे जी तुम्हाला दिसत नाही. आणि मग नंतर मी थोडासा विचार करायला सुरुवात केल्यावर मला लक्षात आले हे खरं आहे, कारण श्रीमंती आपण नुसती गाडी, घर, बाह्य वस्तू, त्यांनी गळ्यात किती सोनं अडकवलंय, हातामध्ये कुठल्या अंगठ्या घातल्यात, एवढ्या एवढ्या बाह्य वस्तूवर आपण बघत असतो, कपडे ब्रँडेड घातलेत की नाही घातलेत. पण खरी श्रीमंती काय? तुमच्याकडे ॲसेट्स किती आहेत, तुमच्याकडे लायबिलिटी किती कमी आहेत आणि तुम्ही किती पॅसिव्ह इन्कम कमवता किंवा तुमच्याकडे किती पैसा तुम्ही बाळगून आहात, वेल्थ किती कन्वर्ट मिळवली आहे. आणि बहुतांशी लोक हे न करण्याचं कारण हे आहे की ते आहे ते पैसे तर खर्च करतातच, पण जे पैसे अजून कमवले नाहीत ते पण खर्च करून टाकतात. आणि ऐकायला थोडंसं मजेशीर वाटेल की तुम्ही न कमवलेले पैसे कसे खर्च करणार. तर आजचा आपला बहुतांशी लोकांचा, नव्वद टक्के लोकांचा प्रॉब्लेमच हा आहे की त्यांनी आत्ताचे असलेले पैसे तर जवळपास संपवत आणलेले आहेच आहेत, पण पुढच्या काही वर्षात ते जे पैसे कमवणार आहेत ते पण ऑलरेडी संपवलेले आहेत. कसे? तर त्यासाठी लागणारे त्यांनी वस्तू ऑलरेडी विकत घेतलेल्या आहेत. काही जणांनी तेवढी मोठमोठी घरं घेऊन ठेवलेली आहेत, काही जणांनी त्यासाठी गाड्या घेऊन ठेवलेल्या आहेत, काही जणांनी काही अशा महागड्या वस्तू विकत घेतलेल्या आहेत की त्याचे हप्ते ते फेडत राहणार आहेत. म्हणजे जो पैसा ते फ्युचरमध्ये कमवणार आहेत तो सुद्धा त्यांनी ऑलरेडी खर्च करून टाकलेला आहे.
क्रेडिट कार्ड्स आहेत, क्रेडिट कार्डचा अवास्तव वापर करून टाकतात. म्हणजे जे क्रेडिट कार्डचे हप्ते फेडायला तुम्हाला जे पैसे लागणार आहेत ते तुम्ही ऑलरेडी फ्युचरमध्ये कमवणार आहात, पण ते आत्ताच्या डेटला तुम्ही खर्च करून टाकलेले. हँड लोन्स घेऊन टाकतात लो किंवा ज्याला असं म्हणूया नॉन बँकिंग जे असतात त्यांच्याकडून, त्या कॉर्पोरेशन्सकडून पैसे घेतले जातात. सगळे सोर्सेस एक्झॉस्ट केले जातात. आणि होतं काय त्यामुळे, तर तुम्ही आज तुमच्याकडे आहे तो पैसा तर या सगळ्या रिटर्न्समध्ये जाणारच आहे, पण फ्युचरमध्ये पण तुम्हाला पैसा कमवणं कंपल्सरी आहे, कारण तुम्ही तो सुद्धा पैसा ऑलरेडी खर्च करून टाकलेला आहे. म्हणून तुम्ही एका कायम धास्तीमध्ये जगता, माझं फ्युचरमधला पैसा कमवणं जर बंद झालं तर मी या सगळ्यांना काय देणार आहे. त्यामुळे तुम्ही वाटेल ते कॉम्प्रोमाइज करून, वाटेल त्या स्वतःच्या इच्छांना बाजूला ठेवून इन फ्युचर तुम्हाला काहीतरी करून कमाई चालू ठेवावी लागते. You become slave of money. त्यामुळे एक लक्षात घे, हे वाक्य जरी साधं असेल की तुमच्याकडे आहे ते पैसे खर्च करा, पण तुमच्याकडे नसलेले पैसे खर्च करू नका. म्हणजे तुमच्याकडे जे पैसे आत्ता नाही आहेत, जे पैसे तुम्ही आत्ता कमवलेले नाही आहेत, उगाच त्याला रिस्कवर लावू नका. कारण एक लक्षात घ्या, आपण जे गृहीत धरतो की मी आत्ता जसं आयुष्य जगतोय तसं आत्ताची माझी जी कमाई आहे ती कंटिन्यू राहणार आहे, हे एक अझम्पशन आहे, सत्य नाही आहे. की तुम्ही आज जेवढे पैसे कमवताय तेवढे उद्या पण कमवणार आहात, हे फक्त एक अझम्पशन आहे, सत्य नाही आहे. त्याला थोडा जरी डेंट बसला तरी तुमचं फ्युचर कोलॅप्स होऊ शकतं. त्यामुळे थोडं रियालिटीमध्ये या, थोडं रिअलिस्टिक लाईफ जगायला लागा, थोडं तुम्ही हा विचार करायला लागा की आत्ता मी जेवढं कमवतोय तेवढ्यामध्येच मी काय काय करू शकेल, तेवढ्यामध्येच मी काय काय माझी एक्सपान्शन करू शकेल. अननेसेसरीली खूप जास्त पैसे कमवण्याच्या मागे, पैसे खर्च करण्याच्या मागे लागू नका. आणि तुम्हाला एक गंमतशीर स्टॅटिस्टिक सांगतो, वॉरन बफेटचा जो अभ्यास केला गेला, वॉरन बफेटने जे त्याचा नव्वद टक्के पैसा कमवलेला आहे तो वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षानंतर कमवलेला आहे, कारण त्यांनी पहिले सगळ्या त्या लेवलला इन्व्हेस्टमेंट केल्या होत्या. Now he can spend whatever he wants. त्यामुळे एक लक्षात घ्या, हे जे आपण लोकांचे चरित्र बघत असतो, अभ्यासत असतो, त्यामधून आपण आपल्या कडे शिकण्याची हीच गोष्ट आहे की आपल्याला अननेसेसरी आपले एक्सपेन्सेस वाढवत न्यायचे नाही आहे, सो that तुमचं फ्युचर अर्निंग पण ऑलरेडी स्टेकवर लागलेलं असेल. त्यामुळे हा गोल्डन रूल स्वतःसाठी कुठेतरी लिहून ठेवा. मी माझ्याकडे असलेल्या पैशातच माझा लाईफ मॅनेज करेल, मी जे पैसे अजून कमवलेले नाहीत ते मी खर्च करणार नाही. असे काही वर्ष जर तुम्ही नियम पाळला तर तुमचं आर्थिक स्वातंत्र्य कोणीही हिरावून घेऊ शकणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबूया. हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.